मेगा ब्लॉकचा दुसरा दिवस असून मुंबईकडून कल्याण दिशेकडे मोठ्या प्रमाणात प्रवासी येत असल्यानं कल्याण रेल्वे स्थानकात प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. 534 लोकल गाड्या रद्द केल्या आहेत, त्यामुळं लोकल ट्रेनमध्ये प्रवाशांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. दिवा स्थानकावरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाण्यासाठी लोकल ट्रेन कमी असल्याने लांब पल्ल्यांच्या मेल एक्सप्रेसवरून दिवा स्थानकावरील प्रवासी दिवा ते कल्याण आणि नंतर कल्याणवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असा प्रवास करत आहेत. यामुळे कल्याण स्थानकावर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे.
इथे इतकी प्रचंड हाल होत आहेत. मी आज जवळजवळ 7:30पासून इथं उभा आहे. अक्षरशः डोंबिवलीवरून रिटर्नला माणसं येतात, इकडनं पण कचऱ्यावरनं माणसं भरलेली ट्रेन असते. इथं आम्ही म्हणजे चढू पण शकत नाही, इतकी भयानक परिस्थिती झालेली आहेत. आणि आम्हाला ऑफिसला तर वेळेवर जावं लागतं, परंतु या कारणामुळे इतका काही त्रास होतो आहे. बस स्टॉपला जाऊन आलो, बस स्टॉपला पण इतकी काही भयानक गर्दी आहे, त्या ठिकाणी पण आम्ही बसमध्ये चढू शकत नाही, त्यामुळे खूप त्रास होऊ राहिलेला आहे आम्हाला या ठिकाणी. माणिक चौक.
Loknayak news.